आहे एक भव्य दिव्य देखावा, दत्त जन्माची कथा.
यावं यावं मुनिवर, अगदी योग्य वेळी आलात. आपणच सांगा, आम्हा देवांपेक्षा अधिक शक्तिशाली कुणी आहे का?
ही महर्षी अत्री ऋषींच्या पत्नी अनुसया, हिचं पातिव्रत्य इतकं थोर आहे की त्याची सर तुम्हा तिघींच्याही पतिनिष्ठेस येणार नाही.
मुनिवर, तुम्ही सांगताय हे जर सत्य असेल तर ह्या अनुसयाची सत्व परीक्षा घ्यायलाच हवी.
नारायण नारायण. हे काम ब्रह्मा, विष्णू, महेशच अत्यंत योग्य पद्धतीने करू शकतील देवी.
तिन्ही देवींचा हट्ट देवांना मोडता आला नाही आणि अनुसयेची सत्व परीक्षा घेण्यासाठी माहूरगडी अत्री ऋषींच्या आश्रमात साधूंचा वेश घेऊन देव निघाले. साधू अनुसयेला इच्छा भोजनाची मागणी करतात.
आम्हाला जे भोजन वाढशील ते तू विवस्त्र होऊन वाढायला हवं.
पळभर थांबा, मी माझ्या पतीची आज्ञा घेऊन येऊ का?
माता अनुसया महर्षी अत्रींकडे जाते.
अनुसये, तू जाणतेस, ते साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश आहे. अगं, ज्यानं आपल्याला जन्म दिला त्या माता पित्यांसमोर कसली लज्जा. तुझ्या पातिव्रत्याचं तेज कोणीही सहन करू शकणार नाही. अनुसये, तू निसंकोच मनानं घरी जा, अतिथींना भोजन वाढ. मात्र भोजन वाढण्यापूर्वी जमिनीवरती हे पाणी शिंपडायला विसरू नकोस.
आणि अत्री ऋषींनी सांगितल्याप्रमाणे माता अनुसया जमिनीवर पाणी शिंपडते आणि क्षणार्धात देव गोंडस अशी बालके होतात. पण इकडे देवी मातांची चिंता वाढत जाते. तिन्ही जगन्माता प्रगट होतात आणि
अनुसये, ही तीनही बाळ म्हणजे बाळरूपी त्रिदेव आहेत. म्हणूनच यांना त्रिमूर्ती म्हणून ओळखण्यात येईल.
महर्षी, आज मार्गशीर्षातली शुद्ध पौर्णिमा. आज खऱ्या अर्थाने माझ्या त्रिमूर्ती दत्ताचा जन्म झाला.
आणि दत्त गुरु प्रगट.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.